Kandhar तालुक्यातील कौठा येथील एका व्यापाऱ्याच्या घरी पडलेल्या दरोडा प्रकरणाचा अद्यापही छडा लागला नाहीये. शनिवारी मध्यरात्री बोलेरो गाडीतून आलेल्या 6 अज्ञात दरोडेखोरांनी गजानन येरावार यांच्या निवासस्थानी दरोडा टाकून 40 तोळे सोनं आणि रोख 22 लाख रुपये घेऊन पसार झाले होते. या घटनेला 3 दिवस उलटले आहेत. अद्यापही या घटनेचा पोलिसांना सुगावा लागला नाहीये. दरम्यान सोमवारी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी कौठा येथे येरावार यांची भेट घेतली. यावेळी चिखलीकर यांनी पोलीस अधीक्षकांना फोनवरून संपर्क साधून या प्रकरणाचा तात्काळ तपास लावावा आणि दरोडेखोरांना अटक करावी अशा सूचना केल्या. यावेळी भाजपचे पदाधिकारीही उपस्थित होते.
हॅलो. सगळं बाहेर फिरलं की थोडा, आणि ही गोष्ट खरी आहे, अशा प्रसंगामुळे लेकराच्या मनावर परिणाम होतोच. आपल्यासारख्या जेव्हा ते लेकरं.